मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघतात रोखठोक. मित्रो, अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचे संस्थापक आणि राष्ट्रीय संघटक प्राध्यापक श्याम मानव यांनी चोवीस तारखेला नागपुरामध्ये पत्रकार परिषद घेऊन सरकारवर जुने काही आरोप केले. ते जुने यासाठी म्हणतो की त्याचा उल्लेख त्यांनी काही महिन्यांपूर्वी केला होता, अगदी लोकसभा निवडणुकांच्या प्रचाराच्या काळातसुद्धा केला होता. तो आरोप असा होता की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना भारतीय जनता पक्षाचे नेते आणि माजी उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांकडे चार ॲफिडेव्हिट पाठवून दबाव आणण्याचा त्यांच्यावर प्रयत्न केला होता की उद्धव ठाकरेंना बदनाम करण्याचा, आदित्य ठाकरेंना बदनाम करण्याचा, अनिल परब यांना बदनाम करण्याचा, यांना म्हणजे तुरुंगात टाकण्याचाच तो डाव होता, या पद्धतीचा त्यांनी आरोप केला आणि त्याच्यासाठी हवाला अनिल देशमुखांचा दिला. आता देवेंद्र फडणवीसांवर श्याम मानवांचे आरोप झाल्यानंतर लष्करे देवेंद्र चवताळून जागी झाली. लष्करे देवेंद्रची विदर्भात फार वेगवेगळ्या प्रमाणावर सोशल मीडियावर खाती आहेत. राष्ट्र आराधन, राष्ट्रप्रथम, अमुक म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या व्यतिरिक्त इतके जवळपास एक दोन अडीचशे खाते सोशल मीडियावर त्यांचे अकाउंट असू शकतील. एक सोशल मीडियाचा तो एक प्रचाराचा, अपप्रचाराचा, फेक नॅरेटिव्ह क्रिएट करण्याचा फंडा असतो, तो फंडा आहे. सगळं तुटून पडले ते प्राध्यापक श्याम मानवांवर. आता भारतीय जनता पक्षाची आणि देवेंद्र फडणवीसांची ही ट्रोल आर्मी जी आहे ती श्याम मानवांवर तुटून पडली याचं नवल वाटत नाही, कारण की ते तेच काम करतात आणि त्यांना चाळीस पैशात तेच काम दिलेलं. दुर्दैव याचं आणि वाईट याचं वाटते, धक्का याचा बसतो की ते सगळं झाल्यानंतर परवा श्याम मानवांचे चांगले मित्र असणारे, आम्हा सगळ्या पत्रकारांना मी चळवळीतलाच कसा आहे हे सतत सांगत फिरणारे, पुरोगामी स्वतःला म्हणून घेणारे, विवेकवादी म्हणून घेणारे लोकमत या दैनिकाचे माजी संपादक आणि सध्या पूर्णवेळ रिकाम्या आणि देवेंद्रंच्या, नितीन गडकरींच्या भाकऱ्या भाजणारे माजी पत्रकार गजानन जानभोर यांनी एक आर्टिकल स्वतःच्या फेसबुक अकाउंटवर लिहिलं आणि त्या अकाउंटमध्ये त्यांनी ब अकलेचे प्रचंड तारे तोडले.
ते यासाठी तोडले की देवेंद्र फडणवीसांवर श्याम मानवांनी केलेला आरोप त्यांना झोंबला की नाही माहिती नाही, परंतु त्यांना इमाने इतबारे देवेंद्र फडणवीसांची जी चाकरी करावी लागते ती करण्यासाठी त्यांनी कदाचित आरोप केले असतील. मूळ मुद्दा आहे राजकीय, कारण श्याम मानवांनी थेट लोकसभा निवडणुकीपासून तर विधानसभेच्या आता या येणाऱ्या निवडणुकीमध्ये थेट राजकीय भूमिका घेतलेली, सामाजिक कार्यकर्त्यांची जी भूमिका आहे ती झोल बाजूला ठेवलेली आहे. त्यामुळे श्याम मानवांनी देवेंद्र फडणवीसांवर अनिल देशमुखांच्या माध्यमातून किंवा तो आधार घेऊन जे आरोप केले त्या आरोपांचं खंडन खरं म्हणजे गजानन जानभोरांकडून व्हायला पाहिजे. गजानन जानभोर हे गेली काही वर्ष भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांचा पी आर उत्तम पद्धतीनं सांभाळतात. माझे मुंबईतले अनेक मंत्रालय आणि त्या पातळीवर काम करणारे अनेक पत्रकार मित्र आहेत. त्यांनी यूट्यूब असेल, फेसबुक असेल, त्यांच्या त्यांच्या चॅनलला एखादी बातमी देवेंद्र फडणवीसच्या विरोधात घेतली की गजानन जानभोर इतक्या वर्षाच्या त्यांच्या पत्रकारितेचा संबंध सोर्स वापरून त्या त्या पत्रकारांना फोन करतात आणि एक सॉफ्ट कॉर्नर देवेंद्र फडणवीसांविषयी कसा घेता येईल याची हळूच विनंती करतात. कशाला जाऊ द्या, तो अमुक आहे डमुक आहे. श्याम मानवांवर सुद्धा आरोप करताना त्यांनी त्यांच्या फेसबुकवर जो लेख लिहिला, जो इतर सगळ्या सोशल मीडियावर त्यांनी व्हायरल करायला लावला, त्यामध्ये सुद्धा हेच मुद्दे आहेत, राजकीय मुद्दे नाहीत. अगदी त्याची सुरुवातच अशी आहे की श्री गजानन महाराज स्वामी समर्थांवर टीका करणारे हे मानव कसे? अरे तुमच्या आकांवर फडणवीसांवर जर श्याम मानवांनी राजकीय आरोप केले असतील तर श्याम मानवांच्या संदर्भात बोलताना राजकीय बोला, परंतु त्यांना हे माहीत आहे गजानन जानभोरांपासून तर सगळ्यांना की श्याम मानवांवर बोलायला राजकीय काय सामाजिकसुद्धा काही नाही. हां, त्यांच्या अंधश्रद्धा निर्मूलन निर्मूलनाच्या कामाच्या संदर्भात, त्यांच्या पद्धतीच्या संदर्भात काही मतभेद जरूर व्यक्त करू शकतात, परंतु श्याम मानवांवर सामाजिक किंवा राजकीय दृष्ट्या काहीही ते बोलू शकत नाही. एक मुद्दा त्यांनी असा मांडला की याच आधी तर त्यांनी हा लेख लिहिताना देवेंद्र फडणवीसांना लोकनेत्याच्या जागेवर नेऊन बसले. आता खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि लोकनेता या उपाधीचा कवडीचाही संबंध नाही. महाराष्ट्रामध्ये आपण लोकनेता मानत आलेलो आहोत शरद पवारांना, लोकनेता मानत आलेलो आहोत आपण आतापर्यंत स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांना, लोकनेता मानत आलेलो आपण गोपीनाथ मुंड्यांना, लोकनेता मानत आलेलो आपण आतापर्यंत जेवढी जेवढी माणसं लोकांसाठी लढले आहेत, एकदा बच्चू कडूंपर्यंत ती लाईन सरळ येते लोकनेत्याची, पण देवेंद्र फडणवीस मात्र लोकनेता कुठल्या अर्थाने गजानन जानभोरांना दिसले हे माहीत नाही. ते लिहितात की याच देवेंद्र फडणवीसांनी जादूटोणा विरोधी कायद्याला प्रचंड बळ दिलं होतं, भरघोस निधी दिला होता. या कायद्याच्या समितीच्या सह अध्यक्षपदी श्याम मानवची नियुक्ती केली होती. एवढेच नव्हे तर सरकारने अलीकडे या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी तीस कोटी रुपयाचा भरघोस निधी दिला. तेव्हा फडणवीस यांना कसे चालत होते, तेव्हा फडणवीस त्यांच्या लेखी खलनायक नव्हते. आता अचानक मानवांना झालेला हा साक्षात्कार हे कुणाचे तरी बाहुले आहेत हे सिद्ध करणारे आहेत. हा प्रश्न कोण विचारते? देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारांच्या मगरमिठीतले बाहुले बनलेले अलीकडे गजानन जानभोर हा प्रश्न विचारतात श्याम मानवांना. आता खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेरा साली जो जादूटोणा विरोधी कायदा काँग्रेस आणि त्यांच्या आघाडीच्या सरकारने संमत केला, मोठ्या प्रमाणावर त्यांनी मदत केली. अजितदादा त्यांच्या बाजूनी तिकडे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असताना मोठ्या प्रमाणावर त्यांनी मदत केली. भारतीय जनता पार्टीनी त्यांचं सरकार असताना देवेंद्र फडणवीस संपूर्ण काळ पाच वर्ष मुख्यमंत्री असताना जादूटोणा विरोधी कायद्याचं लोणचं, अक्षरशः लोणचं घालण्याचा कार्यक्रम केला. मित्रो, या देशामध्ये अनेक पद्धती संघांनी रूढ केलेल्या आहेत. आपल्याला भीती जे वाटते की हे संविधान बदलतील, संविधान बदलतील, त्यांनी स्ट्रॅटेजी बदलली आहे. हे संविधान बदलत नाहीत, संविधान आहे त्याच ठिकाणी ठेवणं, परंतु संविधानातल्या कोणत्याही तरतुदींची अंमलबजावणी न करणं म्हणजेच पर्यायानं संविधान बदलणं असं असतं. जादूटोणा विरोधी कायद्याची कायद्याची तोंडभर तारीफ देवेंद्र फडणवीस करत होते, इतर सगळे भाजपचे नेते करत होते, पण त्याची अंमलबजावणी मात्र करत नव्हते. हे तीस कोटी वगैरे दिले ना, हे सगळी नाटकं आहेत. खरं म्हणजे अधिकाऱ्यांची प्रशिक्षणं वगैरे हे तेव्हाच त्याच काळात, काँग्रेसच्याच काळात सगळे आटोपली होती. देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये ते गृहमंत्री व उपमुख्यमंत्री असत मुख्यमंत्री असताना पोलीस अधिकाऱ्यांची काही प्रशिक्षणं झाली, हे हे सत्य आहे. परंतु कायद्याला बळ देण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलं हे असं म्हणणं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी बहुजन समाजासाठी प्रचंड क्रांतिकार्य केलं असं म्हणण्यासारखं होईल. ज्या गजानन जानभोर पुढे आपल्या लेखा म्हणतात लेखात म्हणतात की श्याम मानव यांची अंधश्रद्धा निर्मूलन चळवळ एका मर्यादेपलीकडे यशस्वी होऊ शकली नाही. त्यांना आणि त्यांच्या समर्थकांना नेहमी हिंदू धर्मातील अंधश्रद्धा दिसतात, त्यावर ते तुटून पडतात. इतर धर्मियातील अंधश्रद्धेबद्दल मानव कधीच बोलत नाहीत. हेच गजानन जानभोर, पत्रकार गजानन जानभोर लोकमतमध्ये असताना श्याम मानवांनी नागपुरामध्ये ख्रिश्चन मिशनरी जे विदेशातून आले त्यांना कसं पळवून लावलं, त्यांच्यावर कसे वेगवेगळे गुन्हे दाखल केले, अस्लम बाबांवर कसे गुन्हे दाखल केले, नागपुरातला चांद तारा चमकणारा आणि त्याचा चमत्कार असणारा चमत्कार श्याम मानवांनी कसा उघडा पाडला. ख्रिश्चन, बौद्ध, मुसलमान या वेगवेगळ्या धर्मातल्या बुवाबाजींवर श्याम मानवांनी कसे प कठोर प्रहार केले, कसे हे सगळे बुवाबाबा पळवून लावले, हे गजानन जानभोरांना एका बाजूला माहीत असताना दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीचा आधार घेणं हा अलीकडे पुरोगामी म्हणून घेणाऱ्या परंतु प्रतिगाम्यांच्या कडेवर जाऊन बसणाऱ्या गजानन जानभोरांची मजबुरी तर झाली नाही ना, या पद्धतीचा संशय यायला लागतो. गजानन जानभोरांविषयी खरं म्हणजे त्यांनी त्या फेसबुकवर हा श्याम मानवांच्या विरोधात गरळ ओकणारा किंवा श्याम मानवांवर श्याम मानवांवर टीका करणारा, आपल्या धन्याची चाकरी करणारा, संघ आणि देवेंद्र फडणवीस वगैरे वगैरे या सगळ्यांची चाकरी करणारा आर्टिकल लिहिल्यानंतर त्यांच्या कमेंट बॉक्समध्ये जवळपास नव्याण्णव टक्के लोकांनी त्यांच्या या प्रवृत्तीचा विरोध केलेला आहे. अविनाश दुधे पत्रकार होते, लोकमतला होते, त्यांनी सांगितलेलं आहे की गजानभाऊ माफ करा, परंतु ही पोस्ट तुमची आवडलेली नाही. श्याम मानवांनी हा राजकीय निर्णय भारतीय जनता पार्टी किंवा एकूणच संघ आणि महायुतीच्या विरोधात जाण्याचा निर्णय का घेतला याची उत्तम पद्धतीनं आपल्याला माहिती आहे, जाणीव आहे, तरीही हा असा प्रयत्न सार्वजनिकरित्या करणं योग्य नाही. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कामासंदर्भात असा पत्रकार की जो अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीच्या भंडारा, चंद्रपूरपासून, नागपूरपासून विदर्भातल्या आणि महाराष्ट्रातल्या संबंध कामाचा जवळून परिचय. गजानन जानभोर एका बाजूला श्याम मानवांना स्वतःचे मित्र समजतात. नागपुरात ते गेले की त्यांच्यासोबत छान गोड गोड बोलून त्यासोबत फोटो काढतात किंवा घरी घेऊन जातात, आणि दुसऱ्या बाजूला आपल्या धन्याची चाकरी करत अस कर करण्यासाठी असे जाहीरपणे आरोप करतात. हे अत्यंत दुःखदायक आणि क्लेशदायक आहे. गजानन जानभोरांचं हे सगळं कृत्य पाहून अनेकांनी तिथे गेलं की गजानन जानभोर हे छुपे संघी आहेत, हे यापूर्वीसुद्धा सिद्ध झालेलं आहे. म्हणजे एका बाजूला गजानन जानभोर हे सगळं धर्माचं अवडंब अवडंबर, अंधश्रद्धेचं अवडंबर करायचे आणि दुसऱ्या बाजूला स्वतःला विवेकी म्हणून घ्यायचं ढोंगसुद्धा करायचे. ते लोकमतमध्ये इथे संपादकीय प्रमुख असताना त्यांनी स्वानुभव गजानन महाराजांचे हे सदर चालू केलं आणि एवढेच नाही तर ते गजानन महाराजांच्या भक्तीत एवढे लीन झाले होते की स्वतःला विवेकवादी, पुरोगामी, विज्ञानवादी म्हणून घेणारा संपादक भेटायला येणाऱ्या प्रत्येकाला गजानन बाबाचं छोटा फोटो सप्रेम भेट देत होता. या पद्धतीचं घसरण ज्या माणसाची होते त्या गजानन जानभोरांनी प्राध्यापक श्याम मानवांवर या पद्धतीचे आरोप करावे. संत गजानन महाराज स्वामी समर्थांनी हिंदूंच्या श्रद्धास्थानावर टीका केली असं ते म्हणतायत. त्यांनी त्या एका लेखात ते व्हिडिओची लिंक दिली. गजानन महाराज काहीच बोलत नव्हते. हा जो संदर्भ श्याम मानवांनी दिला तो संदर्भ त्यांनी जवळून दिला नाही.
श्रीमंत बाबासाहेब खापर्डेंनी गजानन विजय ग्रंथामध्ये जी प प्रस्तावना लिहिली, त्या प्रस्तावने प्रस्तावनेमध्ये बाबासाहेब खापर्डेंनी दिलं आहे ते दिलं आहे की गजानन महाराज कधीही कोणाशी बोलत नव्हते, तो संदर्भ दिलेला आहे. श्याम मानवांचं स्वतःचं मत नाही. स्वामी समर्थांच्याबद्दल ते ते बोलले आहे, हे काही नवीन नाही. आणि दुसऱ्या बाजूला केवळ संघाची, भाजपची आणि देवेंद्र फडणवीसांची बाजू तळी प्रचंड स्वतःच्या कमरेची हाडं तुटतील की काय याची भीती न बाळगता ज्या पद्धतीने ते गजानन जानभोर झुकले आहेत आणि श्याम मानवांवर आरोप करते झाले आहेत इतर राजकीय माणसाप्रमाणे, म्हणजे संजय राऊत यांनी एका महिलेला शिवीगाळ केली तेव्हा ते का बोलले नाही, केतकी चितळेला तीन महिन्याची शिक्षा झाली तेव्हा श्याम मानव का बोलले नाहीत, असे वगैरे वगैरे सगळे प्रश्न विचारले. श्याम मानवांचं हे काम नाही आहे, त्यांना ते हे सगळं माहीत आहे. तरीही वेड पांघरून पेडगावला जाण्याचा जाण्याचं काम गजानन जानभोर करतात. गजानन जानभोर यांचं एकूणच जे पाखंडी ढोंगी व्यक्तिमत्व जे आहे, मला सुरुवातीपासूनच संशय होता की जे लोक सातत्याने एखाद्या प्रवाहात वाहत जातात आणि प्रसिद्धी पिसाटासारखं वर्तन करतात, स्वतःला एक एस्टॅब्लिश पुरोगामी म्हणून घेण्यासाठी ज्या पद्धतीचं ढोंग करतात ते ढोंग एक दिवस कधीतरी उघडकीस येते. पत्रकार गजानन जानभोरांचं ढोंग हे या निमित्ताने उघडकीस आलेलं आहे. मित्रो, आतापर्यंत एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.